आली दिवाळी, आली दिवाळी.
नमस्कार, मी Baburao Botre Patil ओमकार परिवाराच्या वतीने सर्व शेतकरी बांधवांना, व्यापारी, सर्व संस्थेचे सर्व कामगार आणि सर्व मेहनती कामगारांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. ओंकार हा फक्त साखर कारखाना नसून ओंकार हे आपण सर्वांनी उभारलेले एक कुटुंब आहे. या कुटुंबाचा खरा आधार म्हणजे आपल्या घरातील आई वडील, पत्नी, मुली आणि आद्यष्ट यांच्या आशीर्वादामुळे व साथीमुळे आपण रोज ही मेहनत घेत असतो. त्यांच्या त्याग आणि समजुतीबद्दल मी मनपूर्वक आभार मानतो. ही दिवाळी आपल्याला प्रत्येक घरात सुख, समाधान, प्रेम आणि समृद्धी देवो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. ओंकार परिवाराकडून तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला मनपूर्वक दीपावलीच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी.